आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दुचाकी वाहने चोरणाऱ्यांना केले जेरबंद, तब्बल नऊ दुचाकी जप्त. पुणे जिल्ह्यासह राज्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना उघडकीस येत आहेत. अशातच आता सासवडमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. सासवडसह पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागात दुचाकी गाड्या चोरीच्या घटनेत वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं पोलिसांनी तपास सुरू केला असता दोन आरोपींची नावं निष्पन्न झाली असून त्यांच्याकडून चार लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या तब्बल नऊ दुचाकी जप्त करण्यात सासवड पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी अर्जुन उर्फ गुड्या महादेव शेलार आणि प्रेम उर्फ दत्ता राजू शेलार दोघेही राहणार भिवरी, तालुका पुरंदर यांना अटक करण्यात आली असून आणखी आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. वैष्णव सुखदेव बारवकर राहणार सासवड यांची दुचाकी ही पालखीतळ सासवड येथून चोरीस गेली होती. तर सतीश तानाजी लेकावळे राहणार मोहरी बुद्रुक, तालुका भोर, जिल्हा पुणे यांची दुचाकी बैलगाडा शर्यतीच्या दरम्यान पुरंदर तालुक्यातील मटवाडे येथून चोरीस गेली होती. या दोघांनीही सासवड पोलीस स्टेशनला याबाबत फिर्याद दिली. मिळालेल्या माहितीनुसार सासवड आणि परिसरात दुचाकी गाड्या चोरीस जात असल्याच्या घटनेत वाढ होत असल्यानं याबाबत अधिक तपास केला असता पुरंदर तालुक्यातील भिवरी येथील दोघांनी अनेक गाड्या चोरल्याचं गोपनीय तपासातून समजलं. त्यामुळे दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून तब्बल नऊ गाड्या चोरल्याची कबुली दिली. त्याचबरोबर आदित्य चंद्रकांत जाधव राहणार ब्राह्मण आळी सासवड आणि मोहित उर्फ डॉन शंकर गायकवाड राहणार नांदेड, सध्या राहणार गराडे, तालुका पुरंदर या दोघांनीही खाटाच्या खालून पुण्यातून विविध ठिकाणावरून दुचाकी गाड्या चोरल्याचं कबूल केले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील, पोलीस हवालदार सूरज नांगरे, जब्बार सय्यद, पोलीस नाईक गणेश पोटे, पोलीस कॉन्स्टेबल तुषार लोंढे यांच्या पथकानं केली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश पोटे करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.